नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो आणि माझ्या भगिनींनो. आरोग्यसेवक या पदाबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जो संभ्रम आहे, अडचणी आहेत, मला आम्ही अनेक कमेंट्स येत आहेत की सर विषय खूप अवघड वाटत आहेत. आपण सांगितल्याप्रमाणे जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाला जेव्हा आम्ही हात लावतो त्यावेळेस खूप सारं काही अवघड वाटायला लागतं, जमत नाही आहे, टेन्शन येत आहे, अभ्यासक्रम सिलेबस पूर्ण होईल का नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक होण्याचं जे स्वप्न आहे ना ते संघर्षातूनच यशाकडे नेणार आहे. तर आज आपण सर्वजण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो हजारो विद्यार्थ्यांच्या मनात आहे. हा विषय आहे आरोग्यसेवक बनायचं जे स्वप्न आहे त्यांचं, आणि या स्वप्नाला हात घालायचा कसा, याला मिळवायचं कसं आणि या प्रवासामध्ये करायचे काय. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एकत्र विचार करूया आपण काही प्रश्नावर. कधी तुम्हाला असं वाटतं की नोकरी करताना अभ्यासाला वेळ देता येत नाही, असे मित्र आहेत माझे जे नोकरी करतायत, काम करतायत, दिवसरात्र मेहनत करतायत आणि तरीही शिकतायत. शिकतायत म्हणजे आरोग्यसेवक या पदाची तयारी करतायत आणि त्यांना येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं ते काम करतायत. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकत्र विचार करूया. कधी तुम्हाला असं वाटलं की नोकरी करताना अभ्यासाला वेळ देता येत नाहीये, कधी मन थकून जातं आणि वाटतं की आता काही होणार नाही, कधी तुमच्या भोवतीचे लोक पुढे जाताना दिसतायत, तुम्हाला मागं राहिल्यासारखं वाटतं, कधी स्वतःवरचा विश्वास कमी झाल्यासारखं वाटतो. आणि सर्वात महत्त्वाचं काय, या सगळ्याच्या मध्ये राहूनही आपण आरोग्यसेवक होण्यासाठी कसं तयारी करू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण मनापासून शोधणार आहोत. कारण आजचा विषय फक्त अभ्यासाचा नाही तर मनाच्या लढाईचा आहे. आपण खचतोय हे मी मान्य करतो, पण खचून जमणार नाही, आपल्याला पुढे जायचंय. मित्रांनो, आरोग्यसेवक फक्त पद नाहीये, ती एक ओळख आहे. ती अशी ओळख आहे जी रुग्णांच्या वेदनेतही मायेचा स्पर्श देऊन जाते आपल्याला. ती एक जबाबदारी अशी आहे, फक्त नोकरी नाही, ती समाजसेवा आहे. आपल्या गावात, शहरात, रुग्णालयात जेव्हा एखादं जीवन वाचतं तेव्हा त्यामागे एखादा आरोग्यसेवकही असू शकतो जो प्रत्येक क्षणी इतरांसाठी सज्ज असतो. पण त्या पदापर्यंत पोहोचणं अनेकांना अवघड जाते, सोपं नाही. आज हजारो विद्यार्थी स्वप्न पाहतात, काहींच्याकडे वेळ नसतो, काहींच्याकडे परिस्थिती कठीण आहे, काही जण नोकरी करत असतात, काही जण घर चालवतात, काहीतरीही त्या पुस्तकाच्या पानातून यश शोधत राहतात. दौडते रहो, रेस चालू आहे. पण काय, रात्री थकलेल्या शरीरानं पण आशेने भरलेल्या मनाने ते पुस्तक उघडतात आणि विचार करतात, खरंच हे होऊ शकेल का, हा पूर्ण अभ्यासक्रम माझ्याच्याने कंप्लीट होईल का, आणि परीक्षेच्या दिवशी जो पेपर आहे तो पेपर मला जमेल का. आणि माझं उत्तर आहे, हो, नक्कीच तुम्ही हे करू शकता, नक्कीच. कारण इतिहास साक्ष, ज्यांनी हार मानली नाही त्यांनाच यश मिळालं. तुमचं जीवन सोपं नाहीये, खरंय. प्रत्येक संघर्ष तुमचं भविष्य घडवत असतो. आज तुम्ही ज्या संकटांना सामोरं जात आहात तेच उद्या तुमचं बळ बनणार आहे. म्हणून प्रत्येक थकलेल्या दिवशी स्वतःला आठवा, मी एका मोठ्या स्वप्नासाठी लढतोय. आपल्या समाजाला आरोग्य सेवकाची गरज आहे.
आपल्या समाजाला काय आरोग्यसेवकाची गरज आहे. मग या गोष्टीपायी या आरोग्यसेवक पदासाठी आपल्याला काय करावं लागेल ते आपण करू. रुग्णांना सांत्वन देणं, त्यांची काळजी, सेवाभाव हे सगळं पाहणं ही खरी सेवा आहे. म्हणून तुमचं स्वप्न खूप मोठं आहे आणि या मोठ्या स्वप्नासाठी थोडा संघर्ष तर लागणार, संघर्ष तर करावा लागणार, पण आपल्याला मनातून खचायचं नाही. आपलं शरीर थकू शकतं पण मन थकलं नाही पाहिजे. आता काय अभ्यासाबद्दल बोलूया. विद्यार्थ्यांचा खरा प्रश्न, अनेक जण नोकरी करत असतात, नोकरी करत असताना वेळ कमी पडतो आपल्याला अभ्यासाला, पण वेळ हा सापडत नसतो, तो काढावा लागतो, तो बनवावा लागतो. दररोज दोन तास जरी अभ्यास केला आपण, मी म्हणत नाही दहा बारा बारा तास अभ्यास करा, दररोज दोन तास अभ्यास करायचा, पण रिझल्ट ओरिएंटेड अभ्यास करायचा. दररोज दोन तास आपण अभ्यासासाठी राखून ठेवले, तो वेळ तुमचा पवित्र काळ असायला पाहिजे. तुमचा काय पवित्र काळ असायला पाहिजे. त्या दोन तासात मोबाईलवर, टी व्ही, सोशल मीडिया काहीही नको, फक्त तुम्ही, तुमचं पुस्तक, तुमचं एकाग्र मन आणि तुमचं स्वप्न एवढंच तुमच्या डोळ्यासमोर असायला पाहिजे. सकाळचा वेळ सर्वात चांगला असतो, त्या वेळेत शांत बसा, एकाग्र व्हा. सकाळी उठून थोडं ध्यान करा, स्वतःला सकारात्मक वाक्य म्हणा. नेहमी सकारात्मक बोललं की आपल्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडायला लागतात. मी करू शकतो, माझं स्वप्न पूर्ण होणारच, मी समाजासाठी तयार होत आहे. ही वाक्य लहान वाटतात, बोलताना ही वाक्य लहान वाटतात, पण या वाक्यामध्ये खूप प्रचंड ताकद आहे. अभ्यास करताना तुमचं लक्ष फक्त पाठांतरावर नको असायला पाहिजे, तर समजून घेण्यावर जास्तीत जास्त आपला भर असायला पाहिजे. प्रत्येक विषयाची मूळ कल्पना समजून घ्या. मूळ कल्पना समजली, कन्सेप्ट कळाली, तो विषय जो आहे, ती जी थीम आहे तुमच्या डोक्यातून सहजासहजी निघत नाही. आरोग्य विषयात काय, मानवी शरीर रचना आहे, रोग आहेत, औषध आहेत, आरोग्य योजना आहेत, हे सगळं समजून घेतल्यावर लक्षात राहतं. आपल्या दैनंदिन जीवनाशी संबंधित आहेत सगळ्या गोष्टी. दररोज थोडं थोडं वाचा, नोट्स काढा आणि आठवड्याच्या शेवटी स्वतःला प्रश्न विचारा. हेच स्व अध्ययन आहे, जी यशाची खरी गुरुकिल्ली आहे. आठवड्याच्या शेवटी ज्यावेळेस तुम्ही टेस्ट सिरीज सोडवता, त्या टेस्ट सिरीज मधले पन्नास पैकी पंचवीस ते तीस प्रश्न जरी तुमचे बरोबर आले तरीही तुमचा कॉन्फिडन्स हा इथून इथपर्यंत गेलेला असतो. आणि हाच कॉन्फिडन्स परीक्षा येता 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 तुम्ही पूर्णपणे सक्षम बनता पेपरच्या. आणि मित्रांनो, आरोग्यसेवकाची परीक्षा फक्त ज्ञानाची नसते, ती संयम आणि सातत्याची असते. एक दिवस अभ्यास केला, तीन दिवस सोडला तर उपयोग होणार आहे का? नाही. दररोज थोडं थोडं शिकलात तर तुमचं मन आणि मेंदू तयार होतो. यश मिळवण्यासाठी सातत्य हे सर्वात महत्त्वाचं आहे. कधी कधी आपल्याला वाटतं की अभ्यास करणं म्हणजे फक्त पुस्तक वाचणं. पुस्तक वाचणंच असतं का अभ्यास? मग कुठलेही पुस्तक वाचा आणि आरोग्यसेवकच्या पेपरला जा, सुटतील का प्रश्न? नाही.
ऑब्विस सोपा प्रश्न आहे, सुटतील का नाही? पण खरं म्हणजे अभ्यास म्हणजे स्वतःला घडवणं. तुम्ही जितकं शिकता, जितकं बदलता, तुमची विचारसरणी, दृष्टिकोन, आत्मविश्वास हे सगळं वाढलेलं असतं, सगळं वाढलेलं असतं. आणि हे तुम्ही ऑब्झर्व करता, तुम्ही जगता त्या गोष्टीला. जेव्हा थक थकवा येतो, निराशा वाटते, तेव्हा स्वतःला विचार करायला भाग पाडा की मी का सुरू केलं होतं. त्या उत्तराची त्या उत्तरातच काय असणार आहे, तुमची प्रेरणा दडलेली असणार आहे. तुम्ही फक्त नोकरीसाठी नाही शिकत, तुम्ही एखाद्याच्या जीवनात फरक घडवण्यासाठी शिकत असता. नोकरी हा मोटो जर असता, पैसा कमवणंच हा मोटो असला असता तर अनेक क्षेत्र पडलेले. पण आपण याच दृष्टिकोनातून का पाहतोय? विद्यार्थ्यांच्या कमेंट्स याच दृष्टिकोनातून का येत आहेत? कारण की हे पहा, उपजीविकेचं साधन तर पैसा आहेच, पण समाजामध्ये एक रोल मॉडेल म्हणून आपण फिरत असतो. एक दिवस काय, जेव्हा तुम्ही पांढरा कोट घालून फिरता, गळ्यात ओळखपत्र असतं आणि रुग्णालयात उभे राहता, त्या क्षणी तुम्हाला जाणवेल की हे सगळं संघर्षाचं मोल होतं. मी लोकांच्या कामी येतोय. अनेकदा विद्यार्थी म्हणतात की माझ्याकडे वेळ नाही, घरचं वातावरण नाही, मी थकलोय. पण सत्य आहे की कोणाकडेच परिपूर्ण परिस्थिती नसते. ज्यांनी यश मिळवलं त्यांनी परिस्थिती बदलण्याची वाट पाहिली नाही विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी स्वतःच बदल घडवला. तुमच्याकडे कदाचित वेळ कमी असेल, प्रत्येकाकडे वेळ कमी. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कोणाकडेच वेळ नाहीये, पण जिद्द मोठी असेल ना तर फक्त पुरेसं आहे. जिद्द मोठी पाहिजे. जिद्द मोठी आहे ना तर वेळेचं जे नियोजन आहे ते तुम्हाला व्यवस्थित लावता येतं. ज्याने आपल्या स्वप्नासाठी वेळ काढला त्याचं स्वप्न एक दिवस वास्तवात येतं. थकवा आला तरी चालेल, पण थांबायचं नाही. कधी कधी अभ्यास कंटाळवाणा वाटतो, अभ्यास कंटाळवाणा वाटायला लागला, पुस्तक कसंच वाचायचं नाही, आपल्या मनाला जे वाटेल ते करायचं. हा कंटाळा तात्पुरता असतो, पण तुमचं यश कायमचं आहे. यश कसं आहे? कायमचं आहे. मी एक गोष्ट सांगतो विद्यार्थी मित्रांनो, आपला एक विद्यार्थी होता, तो दिवसभर नोकरी करायचा आणि रात्री उशिरा अभ्यास करायचा. मग काय, त्याचे मित्र त्याला म्हणायचे, तुझं काय होणार, एवढ्या थकलेल्या अवस्थेत तू दिवसभर ड्युटी केलीस आणि आता तू आरोग्यसेवक होण्यासाठी त्यातल्या त्यात सायन्स घेऊन बसलेला आहेस समोर. मग सायन्सच्या ज्या कन्सेप्ट असतात, त्या मित्राला माझ्या सायन्समध्ये खूप रस होता, पण तो शांतपणे पुस्तक उघडायचा, दररोज थोडं थोडं शिकायचा. कधी झोप लागत असताना पानं वाचायचा, कधी डोळे मिटले तरी डोळ्यात प्रश्न फिरायचे, डोक्यात प्रश्न फिरायचे त्याच्या. त्याने स्वतःवर विश्वास ठेवला. काही महिन्यांनी त्याचं नाव यादीत आलं, तो आरोग्यसेवक झाला. त्या दिवशी त्याच्या आईच्या डोळ्यात आनंदाश्रू होते आणि त्याचं मन शांत झालं. त्यानं केवळ परीक्षा पास केली नाही, त्यांनी स्वतःवरील शंका जी होती, स्वतःवरची जी शंका होती तिला मात दिली, तिला हरवलं त्याने. आणि हाच तो क्षण असतो जो प्रत्येक विद्यार्थी अनुभवू शकतो, इच्छितो. मित्रांनो लक्षात ठेवा, यश मिळालं की सगळं सोपं वाटतं, पण यश मिळवण्यापूर्वी प्रत्येक क्षण परीक्षा घेत असतो आपलं. तो विचारतो, तू खरंच पात्र आहेस का? आणि तेव्हा तुमच्या कृतीनं उत्तर द्यायचं असतं, हो मी पात्र आहे, येस डेफिनेटली मीच पात्र आहे. तुमचं स्वप्न फक्त तुमचं नाही, ते तुमच्या कुटुंबाचं आहे, त्या समाजाचं आहे, ज्याला उद्या तुमची गरज आहे. तुम्ही तयार होत आहात अशा नोकरीसाठी जे केवळ उपजीविकेचं साधन नाही तर मानवी जीवनाचं रक्षण करण्याचं माध्यम आहे. जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसता तेव्हा नकारात्मक विचार येतील, मला जमणार नाही, मी मागे पडलोय, मी कुठे आरोग्यसेवक होणार. पण त्या प्रत्येक नकारात्मक विचाराला प्रत्युत्तर द्या, हो जमेल, मला जमेल, मी थकलो आहे, मी थांबणार नाही, मी एक दिवस माझं स्वप्न पूर्ण करणारच. ही आत्मसंवादाची जी शक्ती आहे, जी मोठे लोक वापरतात, मनाला नियंत्रित करतात, कारण मनच तुम्हाला पुढे नेतं आणि मागेही खेचतं. सगळं मनावर डिपेंड आहे. ज्याचं मनावर नियंत्रण असेल तो यशाकडे वाटचाल करतो. अभ्यास करताना आरोग्य, झोप, आहार याकडे दुर्लक्ष करू नका. आरोग्यसेवक होण्यासाठी स्वतःचं आरोग्य सर्वात आधी जपणं गरजेचं आहे. दररोज थोडा व्यायाम करा, पुरेशी झोप घ्या, मन शांत ठेवा. शांत मनातच ज्ञान स्थिरावत असतं. शेवटी मित्रांनो, काय एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आरोग्यसेवक बनणं म्हणजे एक पद मिळवणं नाही, समाजाला नवजीवन देण्याचं सामर्थ्य आहे त्यामध्ये. तुमचं प्रत्येक पाऊल, प्रत्येक प्रयत्न, प्रत्येक रात्रीचा अभ्यास हे सगळं तुमच्या यशाची पायरी आहे. एक दिवस तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, यस मी केलं, मी लढलो, मी जिंकलो. काही काय काही काळापूर्वी मी या विद्यार्थ्यांमध्ये होतो आणि आज त्यांच्यापासून मी वेगळा आहे. ही ही भावना तुम्हाला खूप खूप काही देऊन जाईल विद्यार्थी मित्रांनो. जो क्षण तुमच्या सगळ्यात महत्त्वाचं फळ असेल, म्हणून आजच ठरवा, हार मानायची नाहीये, थांबायचं नाही, थकायचं नाही. स्वप्न पूर्ण करणाऱ्यांना कोणी थांबू शकत नाही. आजचा हा व्हिडिओ संपवताना मला इतकं एवढंच सांगायचं आहे, आरोग्यसेवक होणं ही केवळ नोकरी नाही आहे, ती समाजसेवेची प्रतिज्ञा आहे. तुमचं यश हे तुमचं नाही, ते त्या प्रत्येक रुग्णाचं आहे ज्याला उद्या तुमच्या हातून सेवा मिळणार आहे. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, जिद्द ठेवा, पुढे चला. तुम्ही करू शकता, तुम्हीच नक्की करू शकता. तुमचं नाव त्या यादीत झळकणारच, कारण तुमचं जे प्रयत्न आहेत ते मनापासून आहेत. मनाच्या अर्थ गाभाऱ्यापासून असायला पाहिजेत. आणि ते जर असेल, तयारी जर मनापासून असेल, मनाची लढण्याची तयारी असेल, तर तुम्हाला जग हरवू शकणार नाही. आणि हा सिलेबस तर अत्यंत छोटी गोष्ट आहे. तर या सगळ्या गोष्टीमधून मला असं वाटतं की विद्यार्थी, माझे जे विद्यार्थी मित्र आहेत, जे मला कमेंट्स करतायत की सर सिलेबस कठीण वाटतोय, समजत नाहीये, समजत नसलं जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं, या थिंकिंगनं आपल्याला करायचं आहे. काही डाऊट क्वेरीज असतील, माझा नंबर आहे, फोन करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.